महिलांच्या सक्षमीकरणाकरता या देशामध्ये आणि राज्यामध्ये एक क्रांती घडवली आणि त्याच्याच आधारावर बिहार सुद्धा निवडणूक समोरची पार्टी जिंकून आली. याचं कारण मूळ की या ठिकाणी आपलं पॅटर्न हे महाराष्ट्राचं पॅटर्न बिहारमध्ये सुद्धा वापरलं गेलं. एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यावेळेस 1,500 रुपये महिलांना दिले त्यावेळेस लोक म्हणायचे की हे यांचं काही खरं नाही, हा मतदानाचा जुमला आहे, हा निवडणुकीचा जुमला आहे. पण त्या जुमल्याने हे दाखवून दिलं, लाडक्या बहिणीने हे दाखवून दिलं की आमचा भाऊ सक्का भाऊ म्हणजे कोण आहे, तर एकनाथजी संभाजीरावजी शिंदे हे आमचे सख्खे भाऊ आहे. अशा पद्धतीचं सुंदर काम या महाराष्ट्रामध्ये केलं. मुलींचं शिक्षण मोफत करण्याचं काम केलं, महिलांना अर्ध तिकीट देण्याचं काम केलं, 1 रुपयामध्ये पीक विमा देण्याचं काम केलं, कोतवालाचा पगार वाढवला, पोलीस पाटीलाचा पगार वाढवला, ग्राम रोजगाराचा पगार वाढवला, आशा पगार वाढवला, गटप्रवर्तकाचा पगार वाढवला, सेविकेचा पगार वाढवला. किती निर्णय मी आपल्याला सांगू की महाराष्ट्राच्या हिताचे आदरणीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी घेतले. नगरपालिका ही आपल्या ताब्यात पाहिजे आहे, कारण की नगर विकास खातं हे आदरणीय शिंदे साहेबांकडे ते प्रगती करू शकतं. त्याच पद्धतीनं आमची मुलगी तुमच्या समोर उभी आहे आणि ही महाराष्ट्रातली पहिली केस असेल की सगळ्यात कमी वयाची उमेदवार नगराध्यक्ष कोण झाली, तर चंदूभैयांची मुलगी आणि आपल्या सगळ्यांची मुलगी संजना पाटील ही सगळ्यात कमी वयाची नगराध्यक्ष झाली. मला तरी असं वाटतं की या निवडणुकीच्या प्रचाराच्या सभेमध्ये या ठिकाणी हट्ट पकडला. आम्ही तर युतीचा सुद्धा प्रस्ताव त्यांच्याकडे दिला होता, पण ते म्हणले आम्ही युतीमध्ये लढणार नाही. आणि आज केंद्रीय मंत्री आमच्या चंदू भैयाशी लढताय, पण हा काही साधा पट्टा नाही आहे.
2 मिनिटं तुम्ही बघा नाही, आमचं रेकॉर्डिंग तो द्या आम्हाला, आमचा आवाज.
हवाओं को निगलना चाहते हैं, हद से भी गुजरना चाहते हैं. हवाओं को निगलना चाहते हैं, हद से भी गुजरना चाहते हैं.
आवाज आहे का आवाज?
किनारों की हिम्मत तो देखिए, समंदर को निगलना चाहते हैं. आज सगळे हिंदू मुसलमान बांधव आज चंदू भैयांच्या मागे या ठिकाणी उभे आहेत. याचं मूळ कारण आपल्याला 2.5 वर्षामध्ये दिलेली ताकद, 2.5 वर्षामध्ये केलेले आपण शहराचे विकास, शहरांकरता केलेली कामं, गटर वॉटर मीटर सुद्धा आपण या शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपली निशाणी धनुष्यबाण आहे. मर्यादा पुरुषोत्तम रामाच्या हातात धनुष्यबाण होता, कुंतीपुत्र अर्जुनाच्या हातात धनुष्यबाण होता, तोच धनुष्यबाण घेऊन संजना मैदानामध्ये उतरली आहे. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद असले भाई. आपल्या 90% मुस्लिम हे चंदू भैयाच्या मागे आहेत, अशी परिस्थिती आज या ठिकाणी आहे.
हरा है अल्लाह का, भगवा है भगवान का, सफेद है ईसाई का, उसपे बना है तिरंगा हिंदुस्तान का. आणि त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या 2 तारखेला धनुष्यबाण याच्या बटनावर बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. आता पार्ट्या चालतील, काय काय नाही चालणार, खा त्यांचं बटन पण दाबला आपलं बटन, हीच विनंती करण्यासाठी मी आलोय. आपण 2 तारखेला प्रचंड मतांनी संजना आणि त्यांच्या सगळ्या उमेदवारांना निवडून द्या, हीच विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.